नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे दुसऱ्या चौथ्या मजल्यावरती two B H K flat विक्रीसाठी आहे. पोद्दार इंग्लिश स्कूलपासून जवळच्या लोकेशनमध्ये आहे. ज्यांना कुणाला हा two B H K flat पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी आपल्या ऑफिसला तुम्ही नोंद केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हा फ्लॅट व्हिजिट करायला मिळू शकतो. व्हिडिओमध्ये पूर्ण फ्लॅट दाखवण्यात आलेला आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे पोद्दार इंग्लिश स्कूलचा जो बायपास रोड आहे त्या रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये two B H K flat चौथ्या मजल्यावरती विक्रीसाठी आहे. नवीनच बांधकाम आहे मित्रांनो, बघू शकतोय. पी ओ पी वगैरे हॉलला पी ओ पी आहे आणि रेट जो आहे तुम्हाला चौतीस लाख रुपये सांगत आहेत. लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. जवळपास पन्नास ते साठ टक्केपर्यंत तुम्हाला या ठिकाणी लोन मिळू शकतं. चौथ्या मजल्यावरती आहे, लिफ्टची व्यवस्था आहे. चौतीस लाख रुपये रेट आहे. या ठिकाणी बघू शकता हॉलला गॅलरी आहे आणि बेडरूमला पण गॅलरी आहे. दोन गॅलरी असलेला हा two B H K flat आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉपला. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही मास्टर बेडरूम देखील आहे. मास्टर बेडरूम आहे, एक हॉल, किचन, मास्टर बेडरूम असा टू बी एच के मोठा फ्लॅट आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. लिफ्टची व्यवस्था आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. जी कॉमन बेडरूम आहे त्या बेडरूमला गॅलरी आहे, मास्टर बेडरूम आणि किचन असं स्ट्रक्चर आहे. नक्की विजिट करा, खूप सुंदर प्रॉपर्टी आहे आणि चांगल्या लोकेशनमध्ये आहे. जवळपास.